निवेदन करत होतो. तर अब्दुल कलामांनी इथे येता क्षणी सुधीर गाडगीळ कम here म्हणून मला बोलवलं, इथे उभं केलं आणि मला म्हणाले इथे पाठीमागच्या बाजूला गावागावातनं आलेली अगदी नवी मुलं आहेत, त्यांना माझं इंग्र मला इंग्रजीशिवाय म्हणे बोलता येत नाही आणि माझं इंग्रजी बोलणं त्यांना कळावं म्हणून तुम्ही माझं भाषण झाल्यावर माझ्या बोलण्याचा मराठी अनुवाद इथे लगेच करा. आता इथे चॅलेंज बघा कसा होता, त्यांच्या बोलण्याकडे पूर्ण लक्ष द्यायचं, त्यातलं निवडक डोक्यात ठेवायचं आणि ते लगेच मराठीमध्ये त्या मुलांकरता त्यांच्या भाषेत सांगायचं. हे मी लक्षात ठेवून केलं. ते करताना माझ्या एका वाक्याला जोरदार टाळ्या त्या मुलांनी दिल्या. चिल्ड्रन्स ऑफ गॉड असं राष्ट्रपती म्हणाल्याबरोबर मी म्हटलं ईश्वराची लेकरं. तर या लेकरं शब्दांनी त्या पोरांनी टाळ्या दिल्या म्हणून राष्ट्रपतींना लक्षात आलं की हा नेमक्या मराठीत त्या मुलांपर्यंत पोचतोय, म्हणून त्यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवून कार्यक्रम संपल्यानंतर मला वर बोलवलं, माझा हात हातात घेतला, मला खाली घेऊन गेले, आपल्या कोचावर प्रोटोकॉल बाजूला ठेवून शेजारी बसवलं आणि म्हणले आता मारा गप्पा काही. हे मी मी कसं भारी केलं सांगण्याकरता नाही सांगत आहे, मी हे अशा करता सांगतोय, तुम्ही तुमची जरा जरी वेगळी छटा दाखवलीत तर व्यक्ती कर्तृत्वानं, व्यक्तित्वानं, पदानं कितीही मोठी असली तरी तुम्हाला आवर्जून जवळ करते आणि तुम्हालाही अनेक नवनव्या संधी उपलब्ध करून देते. हे सांगण्याकरता म्हणून मी ही फक्त बारीक नोंद इथं तुमच्याकरता केली. तर अशा अनेक गोष्टी सांगता येतील, पण वेळेची मर्यादा आहे. पुन्हा मला मी आत्ता म्हटल्याप्रमाणे माझ्या पत्नीच्याच तिथीच्यामुळे इथल्या निवासामध्ये, ज्येष्ठांच्या करता असलेल्या निवासामध्ये जाऊन त्या व्यक्तींना वेळेत जेवण मी स्वतः हाताने देत असतो, ते द्यायला जायचं आहे. म्हणून मी नंतर बोलणाऱ्या या दोघींची क्षमा मागून आणि धनगर आणि कल्याणकर सरांची परवानगी घेऊन आणि आपली परवानगी घेऊन इथलं आत्ता कमी बोलत इथून जरूर लगेच जाणार आहे. पण धनगर करता मी कुठेही केव्हाही यायला नक्की तयार आहे आणि मी राजकारणातला नसल्यामुळे हे शब्द दिलेला मी तुला नक्की पाळेन एवढं खात्रीपूर्वक सांगतो. आणि आजच्या निवेदकालाही दाद देतो. तो अभिनेता आहे मला माहिती आहे, मुंबईला असतो हेही माहिती आहे, खानदेशचा आहे हेही माहिती आहे, पण त्याच्या आवाजाला एक नाद आहे, चांगलं बोलतो. त्यामुळे त्यांनी तर यामध्ये करिअर करावं, काय बाकीच्या नोकऱ्या बिकऱ्या असतील ते सोडून द्याव्या. मी माझ्या अनुभवावरून सांगतो, नोकरी सोडून बावन्न वर्ष झाली, एक दिवसही पश्चाताप झाला नाही. बाळ ठाकरेंपासून शरद पवारांपर्यंत सगळ्याकडनं मी माझ्या बोलण्याचे त्या काळात वीस हजार रुपये एका वेळेला घेत होतो. म्हणजे आजच्या लोकांकडनं तू लगेच घेऊ नको, पण पण म्हणजे मी एवढी गॅ-, खात्री देण्याकरता सांगितलं की तसं तुला या क्षेत्रात यायला काही हरकत नाही. मला भरभरून तुला ही शुभेच्छा. रसिको, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद सर. सुधीर गाडगीळ सर थोर किती आहेत हे आपण त्यांच्या बोलण्यातून ऐकलं. सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. सर, आपली उपस्थिती ही आम्हाला बळ देणारी आणि ऊर्जा देणारी होती. काळकर सर देखील या ठिकाणी आले, त्यांचे सुद्धा मी ऋण व्यक्त करतो, त्यांचे सुद्धा आपण आभार व्यक्त करूयात. कार्यक्रम पुढे चालू राहणारच आहे. काय? ओके ओके अलकाताई या ठिकाणी सुनील यांचा सन्मान करणार आहेत. मुंबईहून खास अलकाताई या ठिकाणी आलेले आहेत आणि सरांच्या उपस्थितीत त्यांना सुनील यांचा सन्मान करायचा आहे. आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूयात. किती लोक सुनीलवर प्रेम करणारे कुठून कुठून आले. आमचे प्राध्यापक प्रकाश सपकाळे सर हे खास या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. त्यांनी बहिणाबाईंवर लेखन केलेलं आहे. असे अनेक चांगले लेखक, कवी सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
या लवकर या.
पहा, ओडिसाला होत्या काल आणि आज ओडिसाची शाल.
हो, लवकर या. हा ठीक आहे, आता बसा, घ्या घ्या, चला
सरांना घाई आहे म्हणून मॅम.
द्या ना.
धन्यवाद.
मी घाई वगैरे गेल्यानंतर करत नाही, पण आजची तारीख मला आधी सांगितलेली नव्हती. मी तारीख बघितली, त्याला सांगितलं असं असं बायको मगाशी बोललो तेच, त्यामुळे मला क्षमा करा त्याबद्दल.
तेच Sir, thank you.
काय करत नाही. इकडं बघा मॅम.
मी दयाघन राणे सरांना मंचावर आमंत्रित करेन. दयाघन राणे सर, आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. कार्यक्रम पुढे असा सुरू राहणार आहे. माननीय प्राध्यापक दयाघन राणे सर या ठिकाणी उत्तर.
आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित.